नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. दिवाळीचा हा आनंदाचा सण गोडधोड आणि फराळाशिवाय अपूर्णच, म्हणून आज आपण बनवणार आहोत एक खास दिवाळी फराळाची रेसिपी. दिवाळीचा सण म्हणजे आनंद आणि घराघरात पसरणारा फराळाचा सुगंध. आज माझ्या किचनमध्ये आपण आज बनवणार आहोत अशी खास रेसिपी जी खारीसारखी कुरकुरीत आणि दिसायला अप्रतिम आहे. चला तर मग सुरू करूया खारीसारखी लेयर असलेली खमंग शंकरपाळी. बघा, बिलकुलच तेलकट होत नाही. यासाठी मी 2 कप मैदा घेतला. खलबत्त्यात 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा रगडून घेऊ. रगडल्यामुळे याचा सुगंध इन्हॅन्स होतो. 1 चमचा कलौंजी, मीठ चवीनुसार, पाव कप थंड तेल मिक्स करायचं. तेल छान पिठाला चोळून चोळून लावायचं. चांगला लाडू बांधल्या जाईपर्यंत तेल चोळून घ्यायचं. तुम्ही तेलाऐवजी तूप वापरू शकता. तुपाने याची चव आणखीनच वाढते. पाण्याने याचा आपण हे बघा असा छान लाडू बांधला जात आहे. मोहन आपलं परफेक्ट झालं आहे. हे प्रमाण योग्य आहे. तुम्ही एवढ्या प्रमाणाचा वापर करा आणि पाण्याने याचा छान सॉफ्ट डो लावायचा. प्रमाण जर तुमचे व्यवस्थित असेल तर तुमची ही शंकरपाळी खूप सुंदर होतात, विकतच्या खारीपेक्षाही छान. आणि वरून तेल लावून 20 मिनिटे पीठ रेस्ट करायला ठेवू. आता आपण एका वाटीमध्ये मैदा घेऊ. जास्त पीठ मळायचं नाही. या मैद्यामध्ये 1 पळी तेल घालून घ्यायचं, पण तेल थोडं थोडं घालायचं. पहिले आपण अर्धी पळी तेल घालून घेऊ आणि याची स्लरी तयार करू. मैद्याच्या ऐवजी तुम्ही कॉर्नफ्लोअरसुद्धा घेऊ शकता. याची आपल्याला रिबन कन्सिस्टन्सी करायची आहे. आता आपण यामध्ये आणखी थोडं तेल मिक्स करू. छान रिबन कन्सिस्टन्सी येईल असे आपल्याला हे स्लरी तयार करायची आहे. बघा, अशी रिबन कन्सिस्टन्सी आली पाहिजे. 20 मिनिटांनी पीठ हलकंसं मळून घ्यायचं आणि 4 भाग करायचे. एक एक उंडा घेऊन याची छान पातळ पोळी लाटून घ्यायची.
मोहन व्यवस्थित घातले असल्यामुळे बघा पोळी कशी सरसर लाटल्या जाते. कशाचाही पीठ किंवा तेलाचा कशाचाही आपल्याला वापर करावा लागत नाही पोळी लाटायला. छान पातळ पोळी लाटून घ्या. पोळी छान पातळ लाटल्या गेली आहे. आता यावर आपण हा जो आपण साठा केला होता तो लावून घेऊ. साठा छान पोळीवर पसरवून घ्यायचा. मी तुम्हाला दाखवत आहे त्याप्रमाणे पसरवायचा आणि त्याप्रमाणेच फोल्ड करायचं. बघा आता वरचा भाग खाली फोल्ड मारायची आणि खालचा भाग वर टाकायचा आणि परत साठा लावून घ्यायचा. म्हणजे जितक्या तुमच्या घड्या होतील तितक्या तुमच्या या खारीसारख्या शंकरपाळीला तुमचे लेयर सुटतील. आता आपण याची चौकोनी घडी करून घेऊ. छान साठा लावून घेऊ. चौकोनी घडी करून घेऊ. परत आपण याला साठा लावू. परत साठा लावला आपण. आता ही पोळी आपण उभी लाटून घेऊ. उभी पोळी लाटून घेऊ. छान उभी पोळी लाटली की याला परत साठा लावायचा. हलक्या हाताने लाटा, नाहीतर तुमच्या लेयर मोडू शकतात, व्यवस्थित राहणार नाही. लेयर व्यवस्थित राहण्यासाठी हलक्या हाताने लाटायचं. आता परत साठा लावून परत याची उभी घडी करायची आणि 1 इंचाच्या प्रमाणात ही पोळी आपण परत उभी लाटून घेऊ. हलक्या हाताने लाटायचं. उभी लाटली की याचे आपल्या आवडीनुसार 1 सेंटीमीटर किंवा 2 सेंटीमीटर तुम्हाला जसे पाहिजे तसे याचे काप करून घ्यायचे आवडीनुसार. बघा अशा प्रकारे मी 1-1 सेंटीमीटरच्या आकारात काप केले, जास्त मोठी मी केले नाही. तुम्ही यापेक्षा मोठे पण करू शकता. आडवे 1 इंचापर्यंत केले आणि उभे 1 सेंटीमीटरचे करून घेतले. तेल आता कढई मध्ये गरम करायला ठेवली. अशा प्रकारे बघा लेयर कशा सुटलेल्या आहे, मी तुम्हाला दाखवत आहे. अशा याला लेयर पडतात. तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झाले की नाही आपण चेक करून घेऊ.
तेल छान गरम झाले आहे. आता या तेलामध्ये आपण एक एक करून ह्या सगळ्या शंकरपाळ्या हलक्या हाताने सोडून घेऊ. गरम तेलात पण गॅस मीडियम ठेवायचा किंवा स्लो ठेवायचा आणि या स्लो गॅसवर छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हे तळून घ्यायचे. जर गॅस मोठा ठेवला तर आतमधला भाग कच्चा राहील, त्यासाठी गॅस हा मीडियम ठेवायचा किंवा स्लो ठेवायचा. पहिला घाणा मी तळून घेत आहे. छान शंकरपाळे आपले तळल्या गेले आहे. अशा प्रकारे आपण सगळे शंकरपाळे तळून घेऊ. दुसरा घाण पण आपण तळून घेऊ. फक्त एवढं लक्षात ठेवायचं यामध्ये की तेल गरम पाहिजे पण गॅस हा स्लो पाहिजे, म्हणजे आतमधल्या लेयर सुटायला मदत होते आणि शंकरपाळे छान खुसखुशीत तयार होतात. आपण जर व्यवस्थित प्रमाण घेतलं तर हे शंकरपाळे बिलकुलही तेलकट होत नाही. दिवाळीला ही लेयरवाली शंकरपाळी तुम्ही नक्की बनवून बघा, सगळ्यांना आवडेल बरे. बघा आपले शंकरपाळे तळून झालेले आहे, किती सुंदर झाले आहे बघा, बिलकुलही तेलकट झाले नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या किचनला सबस्क्राईब करा. विसरू नका सबस्क्राईब करायला. डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. तुमच्या परिवाराला माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्यासाठी मंगलमय जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. बघा शंकरपाळे एक मी तुम्हाला फोडून दाखवते. बघा किती छान लेअर ह्याला सुटले आहे, छान खुसखुशीत आणि खमंग होतात.